बऱ्याच महिलांचे मला प्रश्न येत आहेत की मॅम, आम्ही आता 30 वर्षाचे झालो, 35चे झालेले आहोत, त्याच्यामुळे आता आमचा चेहऱ्याला सुरकुत्या पडत चालल्या आहेत किंवा चेहऱ्याची स्किन लूज होत चाललेली आहे, तर असं ह्या वयानंतर होते का? असं बिलकुल नाही आहे. मला बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की मॅम, तुम्ही 33 वर्षाच्या असून सुद्धा तुमची स्किन टाईटनिंग कशी काय? अगदी सोपे सोपे उपाय मी जे करत असते नेहमी, त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देते. आपलं जसं जसं वय वाढते तसं तसं आपली पचनक्रिया जी आहे ना, तर ती कमजोर होत असते. म्हणजे तुम्ही पूर्वी ज्या गोष्टी अगदी सहज खात होतात तरी तुमची तब्येत कधी सुधारायची नाही, त्याच गोष्टी तुम्ही आज थोड्या पण खाल्ल्या तर तुमची तब्येत लगेच सुटते. म्हणून ही गोष्ट नेहमी समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला खाण्यात बदल करणं सर्वात जास्त गरजेचं आहे तुमच्या चेहऱ्यासाठी. बऱ्याच महिला म्हणतात की आता वय झालंय, आता केसांची वाढ होणार नाही का? केसांची वाढ ही नेहमी होत असते. तुमच्या वयाच्या अगदी 45-50 पर्यंत तुमच्या केसांची चांगल्यापैकी वाढ होत असते. आणि सेम तसं चेहऱ्यातलं पण आहे. तुमच्या चेहऱ्यावर गड्डे, पिंपल्स काही पण झालेले असेल तर तुम्ही जर एक योग्य ती लाईफस्टाईल आणि काही गोष्टी जर फॉलो केल्या तर तुमचा चेहरा अगदी चांगला होऊ शकतो पूर्वीसारखा. तर नेमक्या कुठल्या गोष्टी आहे? मी सर्वात पहिले नेहमी सगळ्यांना सांगत असते, कोलेजनचं प्रमाण वाढणं आपल्या शरीरामध्ये खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला शिमला मिरची खाणं गरजेचं आहे. शिमला मिरची आणि ब्रोकोली ह्या दोन गोष्टींमध्ये कोलेजनचं प्रमाण जास्त चांगलं असते. लिंबू तुम्ही रोजचा अर्धा खायला पाहिजे. लिंबू तुमच्या चेहऱ्याचं सौंदर्य वाढवतो. लिंबू चेहऱ्याला लावण्यापेक्षा लिंबू पोटात खाणं अगदी चांगलं आहे. मी लिंबू 2-3 पद्धतीने खाण्याचा प्रयत्न करत असते. मी सकाळी एकतर तो लिंबू पाण्यामध्ये पिळते आणि ते पाणी पिते. जर माझ्याकडनं सकाळी नाही पिलं गेलं, ठीक आहे, कॉमन माझ्याकडनं पण असं होत असते की कधीतरी मी माझ्याकडनं लिंबू नाही खाल्ला जात सकाळी सकाळी, तर जर माझ्याकडनं लिंबू सकाळी नाही खाल्ला गेला तर मी दुपारच्या वेळेला छान काकड्यांचं बीटाचा खीस करते, त्याच्यामध्ये त्या खिसामध्ये वरतून लिंबू पिळते आणि तो मी ते जे असते कोशिंबीर ते मी खाते. त्याच्यातनं पण लिंबू अगदी चांगल्या पद्धतीने जातो. तर लिंबू थोडं रोजचं अर्ध लिंबू तुम्ही खायला शिका. दुसरी गोष्ट की तुम्ही तुमच्या आहारामध्ये पालक आणि कढीपत्त्याचा समावेश चांगला ठेवा. पालक आणि कढीपत्ता हा तुमच्या त्वचेला अगदी चांगलं सौंदर्य देतो. कढीपत्त्याची 3-4 पानं नुसती तोडली, स्वच्छ धुतली आणि कच्ची खाल्ली, अगदी सुंदर टेस्टी लागतात. करून बघा, नाहीच खाल्लं जात आहे असं. तुम्ही भाजीमध्ये कढीपत्ता टाकण्याचं प्रमाण वाढवा, त्याने सुद्धा एक चांगला रिझल्ट मिळतो. शिमला मिरची, ब्रोकोली ह्या दोन गोष्टी तुमच्या भाज्यांमध्ये नियमितरित्या करा. भाज्यांमध्ये कमी तेल खायला शिका. खूप आणि खूप कमी तेल खाल्लं तर तुमच्या चेहऱ्याचं सौंदर्य दीर्घकाळ जास्त टिकून राहते. चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं आहे. मॉइश्चराईज करणं म्हणजे सर्वात आधी साबणाला बाय बाय करणं. चेहऱ्याला साबण लावणं सोडा. चेहरा एक तर क्लिन्झिंग मिल्कनी साफ करा नाहीतर चेहरा तुम्ही पिठांनी साफ करायला शिका. मी रेग्युलरली मसूरची पीठ आणि त्याच्यामध्ये दूध टाकून त्यांनी माझा चेहरा साफ करत असते. चेहरा साफ झाल्यावर सगळे कामं गेले पहिले बाजूला उडत, मी पहिले माझा चेहरा मॉइश्चराईज करते. चेहरा वॉश केला, कशाने करा, साध्या पाण्याने पण केला तर चेहरा पटकन कोरडा पडतो. दीर्घकाळ चेहरा कोरडा ठेवला तर तुमच्या चेहऱ्यावर जास्त प्रमाण वाढत असते ड्राय होण्याचं आणि सुरकुत्या पडण्याचं. म्हणून चेहऱ्याला एक योग्य मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. आता योग्य मॉइश्चरायझर म्हणजे खूप महागडे महागडे मॉइश्चरायझर घेणं का, 700, 800, 1000चे? बिलकुल नाही. अगदी साधे तुम्हाला फार्मसीमध्ये मिळणारे मॉइश्चरायझर वापरा. मी तर नेहमी सांगत असते की ॲक्वासॉफ्ट हे मॉइश्चरायझर खूप चांगलं आहे, जे मेडिकलमध्ये मिळते आणि जे तुमच्या चेहऱ्याला अगदी चांगलं मॉइश्चराईज करते. ॲक्वासॉफ्टचे साईड इफेक्ट्स कोणालाच होत नाही. हे तुम्हाला फक्त आणि फक्त मेडिकलमध्ये मिळेल, ऑनलाईन घेण्याचा ट्राय करू नका. मेडिकलमध्ये जाऊन ॲक्वासॉफ्ट FC नावाचे जे मॉइश्चरायझर आहे अगदी सुंदर आहे, ते तुम्हाला चांगलं मॉइश्चराईज देते तुमच्या चेहऱ्याला. याचबरोबर पिलग्रीमचं पण मॉइश्चरायझर तुमच्यासाठी चांगलं आहे. सिम्पल कंपनीचं एक मॉइश्चरायझर मिळते, खूपच सुंदर आहे, नक्की ट्राय करा. असे 2-3 प्रकारचे मॉइश्चरायझर आहेत जे तुम्हाला मेडिकलमध्ये मिळतात आणि ते तुम्ही नक्की वापरा आणि हे बिलकुल महाग नसतात. वयानुसार चेहऱ्याला रेटिनॉल लावणं विसरायचं नसतं, हे सगळ्यांनी पहिले लक्षात ठेवा. जसं जसं तुमचं वय सरत आहे तसे तसे तुमच्या चेहऱ्यात जर तुम्हाला बदल हवे नसतील आणि तुम्हाला वयस्कर दिसायचं नसेल लवकर लवकर, तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला रेग्युलर रेटिनॉल लावायला सुरुवात करा. रेटिनॉलची सुरुवात 0.005% पासून करत असतात, पण जर आपण 30, 35, 40 मध्ये करत असेल तर 0.0025% करू शकतात किंवा तुम्ही 0.005% रेटिनॉल क्रीम आणा. रेटिनॉल क्रीम तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये मिळून जाणार आहे. रेटिनॉल ही आठवड्यातून एकच दिवस लावतात आणि ती पण रात्री झोपताना लावतात, कधीच दिवसा लावत नाही. ठीक आहे, रेटिनॉल रात्री झोपताना लावायची असते आणि ती पण फक्त रात्रीच लावायची, दिवसा रेटिनॉल लावायची नाही. आठवड्यातून फक्त एक रात्र रेटिनॉल लावा. रेटिनॉल तुमच्या वयाला लपवते, रेटिनॉल आपल्या सुरकुत्यांना फायटिंग करते, म्हणजे सुरकुत्या लवकर आपल्या चेहऱ्यावर येत नाही. रेटिनॉल तुमच्या चेहऱ्याचा रंग हळूहळू हळूहळू उजळत आणते आणि एक नॅचरल स्किन तुम्हाला रेटिनॉलमुळे मिळत असते. सिम्पल छोट्या छोट्या स्टेप्स आहेत. तुमचा चेहरा पुसण्यासाठी टॉवेल न वापरता तुमचं एखादं टी शर्ट असेल जे अगदी छान आणि मऊ होजेरीच असेल त्या कपड्यांनी तुमचा चेहरा पुसत चला. टॉवेल थोडा रुखरुखीत असतो म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की चेहरा अगदी सॉफ्ट आणि चेहरा कधीच पुसायचा नसतो. चेहरा फक्त असा डॅब डॅब करून पुसायला शिका, अगदी असा रब करून कधीच पुसायचा नाहीये. चेहऱ्याला SPF लावणं विसरायचं नाही. SPF म्हणजे सन प्रोटेक्शन फॉर्म्युला. बाहेर जाताना नेहमी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला SPF लावत चला. SPF सुद्धा असा बिलकुल नाही आहे की खूप महाग घेतले म्हणजे ते SPF चांगले असतात, अजिबात नाही आहे. N+ प्रोफेशनलचं 190 रुपयाचा SPF अप्रतिम आहे आणि खूप छान आहे. गुगलवर जाऊन डायरेक्ट N+ professional टाकलं तर त्याच्यात तुम्हाला ऑरेंज कलरची वेबसाईटवर 190 रुपयाचा SPF मिळून जाईल, दुकानात पण मिळून जाईल तुम्हाला. पिलग्रीमचा पण SPF खूप छान आहे, तुम्ही पिलग्रीमचा पण SPF वापरू शकतात. अगदी आणि अगदी जास्त प्रमाणामध्ये पिलग्रीमचा पण SPF छान आहे, तुम्ही तो सुद्धा वापरू शकतात. तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला रेग्युलर SPF लावणं, the derma को कंपनीचा SPF सुद्धा खूप जास्त छान आहे, हा सुद्धा तुम्हाला मेडिकलमध्ये सहजरित्या मिळून जाणार आहे. The dot and कीचा सुद्धा SPF छान आहे, तुम्ही डॉट अँड कीचा पण SPF वापरू शकताय. सोपे सोपे आणि स्वस्त स्वस्तच प्रोडक्ट असतात, असं नाही आहे की ते महाग आहे, पण ह्या गोष्टी विसरायच्या नाही. रोज सकाळी उठलं की चेहरा थंड पाण्याने धुवायचा. थंड पाण्याने चेहरा धुणं जास्त गरजेचं असतो. जास्त थंडी असेल तर कोमट पाण्याने धुवू शकताय. आणि चेहऱ्याला थोडंसं थंड पाण्याची सवय ठेवा, जेणेकरून तुमचे ओपन पोर्स ब्लॉक राहतात नेहमी. दुसरी गोष्ट, सकाळी उठल्यावर चेहरा धुवून झाल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला अगदी चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज करायला विसरू नका. बाहेर जाताना SPF लावायला विसरू नका आणि रात्री झोपताना एक चांगला नाईट जेल लावायला विसरू नका. तुमची स्किन नेहमी आणि नेहमी यंग राहील. अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि तुम्हालाही माझे फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.